दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 26 मे 2025 सायंकाळची स्थिती. उजनी धरण हे दिवसभरात 3% वधारलेलं आहे आणि ते वजा 4.73% अशा स्थितीमध्ये आहे. आणि धरणाची वाटचाल आता मायनसमधनं प्लसकडं होती आहे, कारण दौंडची आवकसुद्धा आता वाढलेली आहे. 19,328 क्युसेकनं दौंड जवळून पाणी उजनी जलाशयामध्ये येत आहे. सकाळी हा विसर्ग 18,500 क्युसेक होता, तो जवळपास 1,000 क्युसेकने आता वाढलेला आहे. त्यामुळे उजनी धरण झपाट्यानं भरत आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 61.12 TMCचा आहे आणि आता मृतसाठ्यातून धरण बाहेर येण्याकरता म्हणून फक्त 2.54 TMC पाण्याची गरज आहे. धरण वजा 4.73% अशा स्थितीमध्ये आहे. मुख्य कालव्यात सोडण्यात येणारं पाणी बंद करण्यात आलेलं आहे. भीमा सीना जोड कालव्यामध्ये 160 क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान उजनी जलाशयावर सकाळपासूनही आज पावसाची सुरुवात आहे. जवळपास 16 मिलीमीटर पाऊस हा सायंकाळी 6 वाजेपर्यंत नोंदला गेलेला आहे. याचबरोबर भीमा खोरे, निरा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रात सगळीकडं आज पावसाची हजेरी दिसते. घोड धरणावरही पाऊस झालेला आहे. याचबरोबर चासकमान धरणावरही पावसाची नोंद आहे. आळंदीमध्ये सुद्धा 39 मिलीमीटर पाऊस संध्याकाळपर्यंत झालेला होता. दरम्यान घाटमाथ्यावरही पावसाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. त्याचा फायदा पुढच्या काळात उजनीला होणार आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये भीमा नदी, नीरा नदीला जो पूर आलेला आहे किंवा पूरसदृश स्थिती आहे, नीरा नदीतलं पाणी हे नृसिंहपूर येथून भीमा नदीमध्ये मिसळत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भीमा नदी दुथडी भरून वाहते. सायंकाळी 6 वाजता रडारनुसार पंढरपूरला भीमा ही 2090 क्युमेक्स म्हणजे जवळपास 70,000 क्युसेकनं वाहत असल्याचं दाखवलं जात आहे. सध्या नदीचं पात्र तुडुंब भरलेलं आहे. दरम्यान नीरा आणि भीमा नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कुरबावी आणि गुरसाळे येथे जे काही लोक अडकले होते त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सुद्धा इथल्या पूरसदृश स्थितीचा आढावा आज घेतलेला आहे. सध्या प्रशासन सोलापूर जिल्ह्यात अलर्ट मोडवर आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.